नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला आहे. या पावसामुळं गोदावरी नदीला पूर आला आहे. यंदा पंधरा दिवस आधीच गोदावरी नदीला पूर आला आहे. हे पाणी आता जायकवाडी धरणात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नांदूर मधमेश्वरमधून चोवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्युसेकने आवक येण्यास सुरुवात झाली आहे. जायकवाडी धरणाचे अपडेट पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज शुक्रवार वीस जून दोन हजार पंचवीस. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा अठ्ठेचाळीस पूर्णांक एकोणऐंशी टी एम सीवर पोहोचला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावीस पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात सहा हजार तीनशे बावन्न क्युसेकने आवक येत आहे. दुपारपर्यंत नांदूर मधमेश्वरमधील विसर्ग येत असल्याने या आवकमध्ये वाढ होणार आहे. सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण एकोणतीस पूर्णांक पासष्ट टक्के भरलं आहे.